तर Malegaon महापालिकेतील समाजवादी पार्टीच्या नवनिर्वाचित उपमहापौर शान-ए-हिंद निहाल अहमद यांनी आपल्या दालनात Tipu Sultan चा फोटो लावलाय. इस्लाम पार्टी, समाजवादी पार्टी आणि काँग्रेस पक्ष तसंच सेक्युलर फ्रंट या आघाडीच्या शान-ए-हिंद या उपमहापौर आहेत. त्यांनी दालनात लावलेल्या Tipu Sultan च्या फोटोमुळे नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे आणि त्यांच्या विरोधात आता हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झालेल्या आहेत.
देखिए, ये ऑफिस का तो अभी रिपेयरिंग का काम होने वाला है, तो रिपेयरिंग के बाद जो हमारे सोच के लोग हैं, सेकुलर लोग हैं, जैसे हम लोहियावादी लोग हैं, सोशलिस्ट लोग हैं, तो हमारी विचारधारा से जिनके विचारधारा मिलती है उनके फ़ोटो हम लगाएंगे। अभी तो ये फ़ोटो लगा हुआ है, जब रिपेयरिंग का काम होगा तो फ़ोटो में कोई टूट फूट ना हो इसलिए हटाया जा सकता है, लेकिन उसके बाद हम जो है हमारी विचारधारा के हिसाब से लगाएंगे। मैं आपको यह फ़ोटो का इशू क्यों बन रहा है मुझे ये समझ में नहीं आ रहा।
आम्ही खात्री करण्यासाठी सोशल मीडियामध्ये जेव्हा बघितलं आणि प्रत्यक्ष महापालिकेतून पण बघितलं तर खरोखर उपमहापौरांच्या खुर्चीच्या पाठीमागे Tipu Sultan यांचा फोटो भिंतीवर लावण्यात आलेला होता आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून या शहरातील सर्व नागरिकांनी याचा तीव्र शब्दात निषेध नोंदवला होता आणि त्याचाच एक भाग म्हणून आम्ही शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आणि शिवसेनेचे सर्व नगरसेवक नगरसेविका या ठिकाणी आयुक्तांना निवेदन द्यायला आलो आहोत. शासनाच्या प्रोटोकॉलमध्ये Tipu Sultan यांचा फोटो लावण्याचा अधिकार आहे का अशी आम्ही आयुक्तांकडे विचारणा केली आहे. नगर सचिव त्यावर योग्य ती कारवाई करण्याचा आम्हाला आता या ठिकाणी सांगून गेले.